श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आम्ही दुकानात गेलतो चकुलीला खाऊ आणण्यासाठी, पण तो व्हिडिओ वगैरे शूट केला नाही, कारण मोबाईल वगैरे पकडता येत नाही आणि मला तिथे जरा होते, त्याच्यामुळे चकुलीला दुकानात घेऊन गेली, खाऊ वगैरे घेऊन आली. तर खाऊ खाली आणि खेळत होती थोडा वेळ, तिला खेळवलं आणि नंतर जेवण बघा भात बनवलं, चपाती वगैरे काय केली नाही. म्हटलं आता मी एकटीलाच खायचं, त्याच्यामुळं चपाती वगैरे करत बसली नाही. भात शिजवला आपला आणि बोंबलाचा रस्सा म्हणजे वांगी आणि सुक्कं बोंबील असं मिक्स करून घेतलं, मस्त लागतं वांग्यामध्ये. तर ते करून घेतलं आणि त्यानंतर जेवण केलं. नंतर कपडे वगैरे, मग पाऊस वगैरे थोडा आलता, ते थोडा वेळ कपडे राहिले तसेच, परत काढले नाही टाकायचे. त्याच्यानंतर मग जेवण करून घेतलं मी. म्हटलं आता जेवण करावं. भरपूर उशीर झाला होता, 12, 1, 2 वाजले ते तोवर माझं जेवण झालं नव्हतं. मग जेवण करून घेतलं. चला या जेवायला.